नमस्कार, मी Pratiksha Kamble, news star five मराठीमध्ये आपले स्वागत आहे. पाचचे ठळक बातमीपत्र.
गेवराई चकलांबा पोलिसांच्या धडाकेबाज कारवाया सुरूच. लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने कायदा सुव्यवस्था, शांतता अबाधित राहावी यासाठी चकलांबा पोलीस ठाण्याचे प्रभारी माननीय नारायण एकशिंगे यांनी त्यांच्या पोलीस ठाणे हद्दीत अवैध धंद्याविरुद्ध मोठमोठ्या कारवाईचा धडाका लावला आहे. चकलांबा पोलीस ठाण्याच्या हद्दीत पोलीस पथकाने वाहनांची तपासणी करत एक लाख अठ्ठावीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. गेवराई ते महारटाकळी रोडवर दारूची तस्करी केली जाणार आहे अशी चकलांबा पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी नारायण एकशिंगे यांना मिळाली होती. त्या नियमानुसार चकलांबा पोलीस पथकाने महारटाकळी चेकपोस्टवर नाकाबंदी करत संशयित वाहनांची तपासणी करीत असता तपासणीदरम्यान येथील हॉटेल निवांत विमापूर चकलांबा रोडवर महारटाकळी चेकपोस्टवरून कृष्णा वामन कांबळे, भगवान सीताराम रोकडे, शरद श्यामसुंदर कापसे, जब्बार मोहम्मद कुशेरी यांना ताब्यात घेत दोन लाख अठ्ठावीस हजार रुपयांचा देशी दारूसह गोमांस मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. तसेच गुन्ह्यात वापरलेल्या तीन मोटरसायकल जप्त केल्या असून आरोपी विरोधात चकलांबा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस प्रशासन पुढील अधिक तपास करीत आहे. या बातमीचा आढावा घेतला बीड गेवराई प्रतिनिधी माननीय नवनाथ आडे यांनी.